वकील गुणरत्न सदावर्ते आणि त्यांची पत्नी जयश्री पाटील यांचं एस टी बँकेवरचं संचालक पद रद्द करण्यात आलंय. सदावर्ते जोडप्याला सहकार खात्यानं हा मोठा दणका दिल्याचं बोललं जात आहे. पण गुणरत्न सदावर्ते यांनी मात्र असं काही झालंच नाही म्हणत संचालक पद रद्द झाल्याची बातमी चुकीची असल्याचं म्हटलंय. याबाबत एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे तक्रार केली होती. सदावर्ते यांनी या सगळ्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर थेट आरोप केलेत. शरद पवार आपल्या विरोधात आहेत, त्यामुळे त्यांच्या माणसांनी आपल्या विरोधात कुभांड रचल्याचा सदावर्ते यांचा आरोप आहे. बारामतीमध्ये असलेला कष्टकरी शेतकरी शरद पवारांसोबत नाहीये, तो नथुराम गोडसेला मानणारा आहे, त्यामुळे तो मोदींसोबत असल्याचा दावा सदावर्ते यांनी केलाय. ते पुढे असंही म्हणाले, सुप्रिया सुळे यांचा बारामतीमध्ये पराभव होत असल्यानं निराशेतून हा खोटा प्रचार केला जात असल्याचा आरोप पवारांवर सदावर्ते यांनी केलाय.
डॉक्टर जयश्री पाटील यांनी माझं संचालकपद हे रद्द कुणीही केलेलं नाही, ते ठराव कुणीही रद्द झालेला नाही. हे खोटं कुभांड चुकीच्या माहितीच्या आधारे आणि पत्रकारांना उल्लू बनवण्यात आलेलं आहे. ही जी उल्लू बनवणारी जी माणसं आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या बगल बगलेत असलेली सारखी माणसं आहेत. ही सत्तर वर्षात यांना कष्टकऱ्यांनी जवळ करून पाहिलं, परंतु हे त्या लायकीचे नसल्यामुळे त्यांना लाथाडलं. अशी ती माणसं आहेत जी ही खोटा प्रचार करणारी. आणि काल आमच्या ताई सुप्रिया ताई यांची निवडणूक संपल्याबरोबर हा का हा विचार का पुढं करण्यात आला, त्याचं कारण आहे की आमचा कष्टकरी हा हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणारा आहे, पंडित नथुरामजी गोडसेंना मानणारा आहे आणि हिंदू राष्ट्र भारताच्या निर्मितीला म्हणजे अखंड भारताच्या निर्मितीचा जो विचार भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि जे ज्या पद्धतीनं कष्टकरी जो शरद पवारांसोबत होता ऐंशी हजार, तो कष्टकरी पूर्ण जो आहे भारताच्या लाडक्या पंतप्रधानाच्या विचाराला मतदार राजा होऊन जो साथ देत आहे, मग वेग वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मतदारसंघांमध्ये कष्टकऱ्यांची ताकद आहे, त्या ताकदीची कल्पना त्यांना याच्यामध्ये सुद्धा आली, बारामती सुद्धा आली. त्या फ्रस्ट्रेशनमुळे अशा प्रकारचे चुकीचे कुभांड, हे कुभांड हे खोट्या बातम्या पसरवणारे कोण आहेत?
हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांच्या तक्रारीनुसार सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळ इथं एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सभा आयोजित केली होती. सभेपूर्वी सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. मुळात वार्षिक सभा घेण्यापूर्वी सभासदांना चौदा दिवस आधी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं गरजेचं असतं, पण अशा कुठल्याही सूचना संचालक मंडळाकडून देण्यात आल्या नव्हत्या. बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे निर्वाचित संचालकांमधून असावेत अशा प्रकारचा ठराव त्यांनी बेकायदेशीररित्या केला होता.
हा ठरावच सहकार खात्यानं नामंजूर केलाय. एस टी बाहेरच्या लोकांना बँकेचे सदस्यत्व देण्याचा ठरावही नामंजूर करण्यात आलाय. या आणि अशा प्रकारच्या एकूण तेरा बेकायदेशीर विषयांची तक्रार संदीप शिंदे यांनी सहकार खात्याकडे केली होती. बेकायदेशीर कर्मचारी भरतीलाही सहकार खात्यानं स्थगिती दिली आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत बेकायदेशीरपणे जे ठराव पास झाले होते ते सर्व ठराव सहकार खात्यानं नामंजूर केलेत. एकूणच एस टी बँकेच्या सभेत बेकायदेशीर मंजूर केलेले पोटनियम रद्द करण्याची नामुष्कीही संचालक मंडळावर ओढावली आहे. याबाबत एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे तक्रार केली होती, पण हा तक्रारदार शरद पवारांचा माणूस असल्याचा आरोपही सदावर्ते यांनी केलाय. तसंच निवडणुकीच्या आधी हा खोटा प्रचार सुरू असल्याचं सदावर्ते यांचं म्हणणं आहे.
ज्या कष्टकऱ्यांना ते वापरत होते, ऐंशी हजार एक लाख कष्टकरी, ते आज त्यांच्या सोबत राहिले नाही शरद पवारांच्या. आणि मग शरद पवारांचे जे बगले खाली असे वाढलेले असतात, जे कष्टकरी आहे का तो जो तक्रार तक्रारदार म्हणून तुम्ही समोर आणता, तो कष्टकरी नाही, दोन वर्षापासून नोकरीलाच जात नाही. आणि मग अशांना वैचारिक मूळव्याध होतो, आग लागते, आग अशी अशी आग लागते. आणि ह्या आगीपोटी हे सगळं केलं चाललंय.
याआधी गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाविरोधातही वक्तव्य केली होती. तर गेल्या वर्षी याच महिन्यात शरद पवार यांच्या घरावर एस टी कर्मचाऱ्यांनी हल्ला केला होता आणि या प्रकरणात पोलिसांनी सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करत अटकही केली होती. आता पुन्हा सदावर्ते यांनी पवारांवर आरोप केले. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.